ए I I A mobile उचल, मोबाईल उचल, मोबाईल पकड पकड.
जाम कमी आहे ना? इकडे.
हॅलो हॅलो पुरी खा रहा था बैल हाग रहा था, वास नहीं आ रहा था.
इकडे.
नमस्कार मंडळी, मी शौर्य स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि गावाला आलोय तर आता काय शिमगा शिमगा वगैरे उरकला झाला. आता गावाला मजा करायची आहे कारण एक्झाम वगैरे सगळ्या संपलेत. तर आता आम्ही चाललोय कालव्यावर अंघोळी करायला. असाच टाइमपास. साडेतीन वाजले, जाम ऊन लागतं, जाम गरमी होते. तर मग आम्ही चाललोय आता जरा टाइमपास कराय, थंड व्हायला. गरम झालं ती कूल डाऊन होतोय आम्ही आता. बैल घेऊन चाललोय आयुष्यपत वाचला. बघा पिंट्या तयारी चालली मामाची. चला आला पिंट्या.
रे पिंक्या.
आणि आमचा छकडा बघा
आमचा जुगाड पण
घरात बनवलेला. गाडी जुलले, पलायला तयार, शर्यत. ओ ये
आहे ना? इकडं. जा ना पुढे चढ पटकन जा.
चढणार ना त्याला. जरा टायमाला माझ्याच सायकलला चढत नाही.
बस आता पुढेच. हा.
बस बस
हो, कसं बसता?
होय.
कस
ये दाखव असा बसायचा.
तो बसले तसंच बस, फक्त मांडी पाठी कर.
असा
पाठी अशी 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 बस. अरे तिकडं पाय कर, दादा कर. हा पाय इकडे आणि
पाय इकडे ठेव खालीवर.
पल्लीवर ठेव तुला.
इकडे जाऊन पुढेच हो जरा.
पुढे होऊन पलीवर पाय कसं ठेवायचं
चल चल.
आईला. ए I I A mobile उचल, मोबाईल उचल, मोबाईल.
जाम कमी आहे ना?
नीट बस तू.
मला नाहीत बसताना
मग असं काय बसलेस?
बाई. चाललोय आम्ही छकड्यावर, कालव्यावर. हो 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 बैल पलतेत. हो हो राहू दे. बालाय काय?
आणि ते पण ट्रिपल सीट.
हो
सावकाश.
इधर से किधर से? हाँ
तू चल.
तिकडून कुठून रे?
तू चल.
तू चल. अरे मी चालत चालता येत. बैलांना रस्ता माहिती पाहिजे ना. ड्रायव्हरला माहिती आहे काय?
सगळ्यांना माहिती आहे, तुलाच नाही माहिती.
मला नाही माहिती. इथून काय खाली
हो हो इथून खालती टाक आडामध्ये पवायला.
हवा जाम कमी आहे म्हणून पलत नाही. पिंट्या
बरं आहे, पलत नाही ते.
बरं उगाच नको.
पिंट्या
चला हायवेने मस्त.
हो हवेने.
मुंबई गोवा हायवेवर एन एच सिक्स्टी सिक्स वर बैलगाडी चालते, छकडा चालतोय.
चालवले आम्ही, चालवले किती वेळा.
कधी
आलो मी चालत.
चले
चला गाडी आली गाडी.
चले ये इकडे
हाय का अरे तिथं भरते हो खूप नाच गेली गाडी.
ये वरती ये. तुला मस्ती आले का? मस्ती आले, मस्ती आले.
ओ हो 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 अरे हो.
मारा मारा
बूम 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 बूम.
माझ्या स्वप्नात
यो माझो कोकण गाव म्हणतो सोडून माका नको जाव पलव.
ये
ए
मिनटे
इधर किधर रे बाबू?
ए मिनटे ए मिनटे
तेरे को नहीं पता बाबू.
अपन तो पहले मतलब पहले बारच आया रे
ले
ये रास्ते पे अंदर.
रस्ते पे तो रास्ते पे जा रहा था,
आ
ओहो हो हो.
भेलपुरी खा रहा था,
भेलपुरी खा रहा था, बैल हाग रहा था, वास नहीं आ रहा था.
उसको मिर्ची लगी तो मैं क्या करूं.
तुला आला काय झाला रे?
आता तो चालेल, तो नाही चालणार. ऊन कडाकेदार तापतोय, तापवतोय आम्हाला आणि आम्ही थंड व्हायला चाललोय.
चल
कुठे ते तुम्हाला माहितीच आहे.
चालवा.
ए पायवर घे.
हो ते बैलांना माहिती आहे चल, बैलांना माहिती आहे, माहिती आहे चल.
वा, बैलांना माहिती आहे, मलाच नाही माहिती.
पिंट्याला माहिती आहे, दुसऱ्याला नाही माहिती, मोराला नाही. तो आत्ताच आलाय ना तसं.
हो जस हा, धीरे धीरे चल बेटा.
हो सावकाश, तिथनं डाग आहे, सावकाश. इकडे इकडे इकडे.
ये ये ये. आई शपथ.
बघा आमचा डोंगर.
डोंगर सह्याद्री.
ए पकडा, खड्ड्यात ना पडशीव.
आई शपथ.
हो हो इकडे इकडे सावकाश
धपकन खाली आहे, धपकन. पकड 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 पकड.
सावकाश. इकडे इकडे.
आलो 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 आलो.
आलो ना खालती बघ आलो. हो तुला सगळा रस्ता माहिती आहे पण बोलशील नाही.
हो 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 सावकाश.
Turn zero turn zero turn
Zero turn.
ओ हो हो इकडे मिनटे
आता आता इकडे आहे काय?
zero turn मारायचा बघ असला झिरो टर्न.
मिनटे इकडे हे मिनट हे मिनट.
आणायची गाडी फास्ट, करायची पलटी.
<laughs> आईला तिकडनं आलो आणि इकडं.
हो हो हो
आई शपथ.
तिकडनं आणायची ना झपकन.
हो पकडा रे.
धीरे बेटा मेरे.
चौकात समोर चौकात बघ कसा चौकात उतार, चौकात एकदम चौकात.
चल मा चल.
हा शौर्य आणि तुझा टन झिरो टन मारायचा.
हा.
Zero turn.
अरे एक जाग
अर्धी हो अर्धी.
आपण नाही रे, दुसऱ्या बोलायचं
मा
चल
गावात एक पाय खालीवर आला की एक पाय खाली जात आहे.
चल इकडे इकडे. आता उतरा उतरा.
बांधावर न्यायची उडवत गाडी.
हो हो, नाही पलटी होईल.
थांब थांब तू दे.
हो उतार पटकन. अरे चाकत नाही कुठं थांब उतारतोस.
अबा हे चल
चल लवकर, काय करताय?
काला
चालव्यावर
कालव्यावर. कालवा कुठे इथं?
उड.
आलोच नाही
हे देख पाणी फुल आहे.
यार. सोडलं काल वाटतं पाणी.
तू पुढे जा, एक काठी हातात पाहिजे तर.
अरे काल नव्हतं पाणी
आई शपथ.
तेवढं.
बघा छकडा आमचा.
ए सूर्या
हा धुवायचा आहे ना? काय का बैलांची आंघोळी झाली?
मी केली मी
हा
हो
केली.
मी बाकी आहे
हो राईट.
हा बाकी आहे, मी केली बाबा.
पण आता परत नाही ना पाण्यात. नाही ना आलोय आम्ही कालव्याला, पण तुम्हाला दाखवला नाही काहीच काहीच नाही. तर आम्ही गेलो,
आम्ही झिरो झिरो टन नाही दाखवला. स्पीड ब्रेकर
बैल सुटलं आणि नंतर आम्ही गेलो पाण्यात. आणि पाण्यात गेलो तर मोबाईल ठेवला इथं गाडीत.
इकडे साईडला
आता चाललोय परत घरी.
साईडला.
तरी हो नाही तर बोलतो चालल्यावर
घरी बोललो परत घरी.
ए ए मिंट्या, ए मिंट्या, ए पकडा मागच्या मागे जाशील.
पकडला बैल बघ उड्या मारत चालला.
हो पकडलाय काय
ए
गेला बाहेर.
ए बाबा आला, बाबा
ए
येतो का बाबा?
चौकात चौक.
मामा आलाय कामावर ना आयला आणि आम्ही चाललोय परत. ऐका ना, चालू आहे ना? ए पैसे वाचले तर काहीतरी खायला आण. शिवशाही
काय किती सांगू
दोन
हा Mumbai Goa highway, national highway sixty six आणि नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्स वरनं चाललोय कालव्यावर.
काय लक्ष ए लक्ष आहे दे दोन
काय पाहिजे?
किती झाले? बारा. ए बाकी घे खायला घे, चल घे, चल घे लवकर, घे ते घे.
उडव काय पण. अजून अजून किती वाजलं?
तीन चार चॉकलेट आहे
ठीक आहे, आम आम पाहिजे.
हे आहे हा विकत मग
चलो, हा बघा हायवे,
ब्रो. तुला दोन,
साईडने कालवा, कालव्याच्या साईडने रस्ता.
दुसऱ्या साईडने आलो आम्ही.
मागाशी आलेलो तेव्हा त्या साईडने आणि आता ह्या साईडने आलोय. विचार त्याला,
हाय
पाणी नको उडव.
पाणी उडवशील तर जाईल त्याच्यावर पाणी.
कबड्डी
चला ये,
बडी बडी बडी.
तो कॅमेरा लक्ष ठेवाय.
चला तू इथं आम्ही इथं जाऊ.
काय
चल एक दोन तीन.
दोन तीन.
आता वरटतंय पाण्यात.
शौर्य नव्हता बुडला.
हा वरटतंय पाण्यात.
मी का मी का ओरडलो माहिती?
आवाज
शौर्य नव्हता बुडला आधी.
हो बुडलेलो.
काय होत रे, काय ते बोला चमडू चमडू चमडू.
काय बोललो माहिती काय?
हो
शौर्य नव्हता बुडला.
एक थांब, एक दोन तीन.
ए विन
हा माझ्या ढेंगच फिरता येऊन. हा हा
कोण कोण पाहिला, कोण आला बाहेर?
पहिला तू आलास, त्यानंतर हा नंतर मी आलो. मी चला घ्या परत.
तुमच्या दोघात चला आता.
या झालं येऊन काहीतरी उलट आहे.
मी वरती आहे.
उलट आले करणार येऊन.
नाही करत जा.
हा घे.
बघू द्या. एक दोन तीन.
चला मंडळी, ब्लॉग आवडला असेल तर Like करा, Share करा आणि Subscribe करायला विसरू नका.
<laughs> दोघा सोबत आलो.
ओहो.
काय?